नमस्कार मित्रांनो, आपल्या या naturopathy चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला सुरू करण्याअगोदर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. ज्यांना उलटीची म्हणजे वॉमिटिंगची तक्रार असते त्यांच्यासाठी वमनासाठी उलटीसाठीही हे आवळा अमृत आहे. आवळ्याचे पावडर मधात मिसळून चाटा किंवा आवळा रात्री भिजवून ठेवा आणि सकाळी ते पाणी प्या किंवा पिकलेल्या फळाचा ताजा रस घ्या तर उलटीपासून मुक्ती मिळते. आणि आवळ्याचा रस काढून जर तुम्ही त्याला सूर्यप्रकाशात म्हणजे धुपात ठेवता तर तो खराब होत नाही. तो बाटलीत भरून ठेवा, त्यात थोडे मिश्रण मिसळून शरबतासारखा आवळ्याचा रस सेवन करू शकता. यामुळे तुमचे पोट स्वच्छ होईल, यामुळे तुम्हाला ताकदही मिळेल. अशाच आयुर्वेदिक टिप्स मिळवण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आपण नेक्स्ट नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.